उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ Shivsena शिंदे गटाच्या वतीने वाकोला परिसरात Vinayak Raut यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनानंतर आता Shivsena ठाकरे गटाची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे.
आज आम्हाला दुपारी खबर लागली का या ठिकाणी राऊत साहेबांच्या घरावरती काही लोक इकडे येणार आहेत. ती खबर मिळाल्याबरोबर या ठिकाणी शिवसैनिक वाऱ्यासारखे धावून आलेले तुम्ही तर डोळ्याने बघितलेलं आहे. आता ह्या ठिकाणी तृतीयपंथी ते घेऊन आंदोलन करतायत. तृतीयपंथी जो समाज आहे त्यांचा आम्ही आदर करतो, पण आंदोलन करणारे कोण आहेत? त्यांना तृतीयपंथी घेऊन आंदोलन करावं लागतं. कार्यकर्ते आहेत का त्यांच्याबरोबर? आणि आज या ठिकाणी ज्या पद्धतीने ते राऊत साहेबांच्या घरावर यायच्या वार्ता करतायत, Shivsena हे आगेमोळ आहे, ही निष्ठावंतांची Shivsena आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल निष्ठावंत शिवसैनिक आहे. कुठून तरी बाजारभुंगे आम्ही आणलेले नाही या ठिकाणी. जर आमच्याशी जर कोण पंगा घ्यायचा प्रयत्न करत असेल मुंबईमध्ये तर ते जमणार नाही, शिवसैनिक शांत बसणार नाही.
त्या अ, या ठिकाणी अ, त्यांनी जे आंदोलन केलं त्याचं कारण असं होतं की Eknath Shinde यांच्यावर विनायक राऊतांनी जी टीका केलेली होती.
त्याची कल्पना नाही, आम्ही ती बाईट बघितलेली नाही आहे, काय बोलले ते आम्हाला माहीत नाही आहे. पण या ठिकाणी जर आमच्या नेत्यांवरती यायचा प्रयत्न कोणी करत असेल तर त्याला शिवसैनिक सोडणार नाही.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.